रामू शेतकरी एका छोट्या गावात आपल्या कुटुंबासह राहायचा. त्याचं आयुष्य खूप साधं आणि संघर्षमय होतं. शेतात दिवसरात्र मेहनत करून तो आपलं कुटुंब सांभाळायचा. त्याच्याकडे असलेल्या थोड्या जमिनीत तो धान्य पिकवायचा आणि वर्षभर त्याचं घर चालवायचा. शेतात काम करताना त्याच्या सोबतीला नेहमी एक कुत्रा असायचा, ज्याचं नाव होतं शेरू. शेरू हा सामान्य कुत्रा नव्हता. त्याच्या दिसण्यातच एक वेगळं आकर्षण होतं. त्याची शरीरयष्टी मजबूत होती आणि त्याच्या पायांमध्ये जबरदस्त ताकद होती. त्याचे केस काळसर तपकिरी रंगाचे होते, जे त्याला खूप आकर्षक बनवत होते. त्याचे कान नेहमी सतर्क असायचे आणि त्याचे डोळे एवढे तीक्ष्ण होते की त्यातून कोणत्याही हालचालीवर त्याचं बारकाईनं लक्ष असे. शेरू नेहमी तयार असे, जणू काही त्याला सगळ्या गोष्टींचं भान असावं. तो त्याच्या ताकदीमुळे आणि चपळाईमुळे गावात प्रसिद्ध होता. गावातल्या मुलांना त्याच्याबद्दल खूप आकर्षण वाटायचं, कारण त्याचे खेळणं, धावणं आणि ताकद दाखवणं हे सगळं अद्भुत होतं. त्याच्या ताकदीमुळे तो फक्त शेताच्या बाहेर रक्षणासाठीच उपयुक्त नव्हता, तर तो रामूचा सखासुद्धा होता. रामू आणि शेरू यांचं नातं केवळ मालक आणि पाळीव प्राणी असं नव्हतं, तर ते एकमेकांचे सच्चे मित्र होते. शेरूचे वागणे नेहमीच रामूसोबत एकजुटीचं असायचं आणि रामूला त्याच्याबद्दल खूप प्रेम होतं. शेरूला अनेकदा कामांमध्ये रामूची मदत करायला बोलावलं जायचं. शेतामध्ये कधीही एखादं जनावर शरारत करायचं किंवा एखादा व्यक्ती अनपेक्षितपणे येत असे, तर शेरू लगेचच त्या हालचालींवर लक्ष ठेवून गडबड थांबवत असे. शेतात येणारे इतर प्राणी आणि पक्षी यांना पळवण्यासाठी सुद्धा शेरू खूप कुशल होता. त्यामुळे शेतातील मोकळ्या जागांवर तो नेहमी फिरायचा आणि कोणतंही अपायकारक काम होऊ नये म्हणून सर्व प्रकारच्या हालचालींवर बारीक नजर ठेवायचा. शेरूची वेगळी गोष्ट म्हणजे त्याचं धाडस आणि संयम. कितीही कठीण परिस्थिती आली तरी शेरू नेहमी ताठ मानेने उभा राहत असे. शेताच्या कोणत्याही कोप्यात जर काही गडबड जाणवली तर तो लगेच सावध होऊन पुढे जात असे. त्याची धैर्यशीलता रामूसाठी प्रेरणादायी होती. त्याचं शरीर जरी मोठं आणि ताकदीचं असलं तरी त्याच्या वागण्यात प्रेम आणि विश्वासार्हता होती. शेरूचा प्रामाणिकपणा हे त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य होतं. तो रामूचा केवळ साथीदार नव्हता, तर त्याचं घर, शेत आणि कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी सतत सज्ज असायचा. त्याला रामूच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य खूप प्रिय होता.
जेव्हा रामू शेतात काम करत असे, तेव्हा शेरू नेहमी त्याच्यासोबत असे. शेतातील कोणतीही हालचाल किंवा अनपेक्षित घटना घडली की शेरू आपल्या प्राणांपलीकडे जाऊन त्या स्थितीला तोंड देण्यास तयार असे. रात्र झाली की रामू आपल्या घरात आराम करत असे, पण शेरू मात्र जागरण करत असे. रामूला कितीही विश्वास वाटत असला तरीही त्याच्या मनात सुरक्षिततेबद्दल कुठेही शंका आली नव्हती, कारण शेरू त्याच्या शेताचं आणि घराचं रक्षण करत होता. शेतातल्या जनावरांची काळजी घेणं, त्यांना सुरक्षित ठेवणं आणि त्यांना कोणताही धोका होऊ नये म्हणून सजग असणं हे शेरूचं प्रमुख काम होतं. गावात शेरूच्या प्रामाणिकपणाबद्दल खूप चर्चा होती. लोक म्हणायचे की शेरूने कधीही रामूच्या कुटुंबाचं रक्षण करताना कसूर केली नाही. अगदी गावातल्या इतर लोकांनीही त्याच्या या निष्ठेचं कौतुक केलं होतं. एकदा शेतात काही गोवंश चोरीला जाण्याचा धोका निर्माण झाला होता. त्यावेळी शेरूने वेळेवर सावधगिरी बाळगून ती चोरी रोखली होती. शेरूची निष्ठा त्याच्या स्वभावात होती. तो कुठेही फिरायला गेला तरी रामूच्या शेतातच परतत असे. त्याचं हृदय शेतातील आणि घरातील प्रत्येक गोष्टीशी जोडलेलं होतं. त्याने कधीही आपल्या कर्तव्यापासून दूर पाऊल ठेवलं नाही. कुत्र्याच्या नजरेतून कळायचं की तो फक्त रक्षण करणारा प्राणी नव्हता, तर त्याच्या प्रामाणिकपणातून त्याचं मनही दिसून येत असे. एका शांत रात्री रामूच्या शेतावर काही चोरांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला. चोरांना माहिती होतं की रामूच्या शेतात भरपूर धान्य, काही मौल्यवान वस्तू आणि जनावरं आहेत. त्यांनी आधीपासून नियोजन करून ठरवलेलं की रात्रीच्या वेळेस सगळं लुटायचं. गावाच्या बाहेरच्या मोकळ्या जागेतून चोर शेतात शिरले. त्यांनी अंदाज बांधला होता की शेरू झोपलेला असेल किंवा कदाचित तो जागा असला तरी त्याला टाळता येईल. पण शेरू त्याच्या नेहमीच्या चौकस पद्धतीने जागा होता. त्याने चोरांच्या हालचाली त्वरित ओळखल्या. चोरांचा प्रत्येक पाऊल शेरूच्या लक्षात येत होता. शेरूने आवाज न करता हळूहळू त्यांच्यावर नजर ठेवली. चोरांनी शेताच्या एका कोप्यातून आत घुसण्याचा प्रयत्न केला, पण शेरूने ती हालचाल अचूक ओळखली. जशीच चोरांनी शेतातील धान्य गोळा करण्यास सुरुवात केली, तसाच शेरूने आपला जोरदार भुंकणारा आवाज सुरू केला. चोर घाबरून थांबले. त्यांना कळून चुकलं की हा कुत्रा फक्त सावधच नाही, तर तो त्यांच्यावर हल्ला करण्यास तयार आहे. शेरूने लगेच चोरांकडे धाव घेतली. चोरांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेरूचा वेग आणि ताकद यापुढे ते थोड्याच वेळात हार मानली. चोरांच्या दिशेने धावत जाऊन शेरूने त्यांच्यावर जोरदार हल्ला केला. त्याने एक चोर पकडला आणि त्याला खाली पाडून जबड्यात पकडलं. चोर ओरडत होते, पण शेरू त्यांना सोडण्यास तयार नव्हता. एकामागून एक चोर त्याच्या ताकदीमुळे शरण आले.
चोरांशी झुंजताना एक चोराने शेरूवर तीक्ष्ण हत्याराने वार केला. तीक्ष्ण हत्याराने वार झाल्यानंतर शेरूच्या शरीरातून रक्त वाहू लागलं. जखम खोल होती, पण शेरूने आपल्या प्राणांची पर्वा न करता आपलं काम सुरूच ठेवलं. त्याला झालेला वेदना असह्य होता, परंतु त्याच्या धैर्याने आणि निष्ठेने त्याला थांबू दिलं नाही. त्याच्या मनात एक विचार होता, रामूच्या शेताचं आणि मालमत्तेचं रक्षण करणं. शेरूने जखम असतानाही चोरांवर हल्ला करत राहिला. तो त्याच्या जबड्यात चोराला घट्ट पकडून ठेवत होता, ज्यामुळे चोर पळून जाण्याचा प्रयत्न करत होते पण अपयशी ठरत होते. चोरांनी या कुत्र्याची ताकद आणि निष्ठा बघून हार मानली आणि धावून पळ काढला. काही जखमी चोर शेरूच्या भीतीने थेट शेताबाहेर पळाले. शेरू आता गंभीर जखमी झाला होता. रक्तस्रावामुळे त्याची शक्ती कमी होऊ लागली, त्याच्या हालचाली मंदावल्या आणि तो खाली कोसळला. तरीही त्याने शेवटपर्यंत चोरांना शेतात प्रवेश करू दिला नाही. चोरांना पळवून लावल्यानंतर त्याला कळलं की त्याचं कर्तव्य पूर्ण झालं आहे, पण त्याचा जीव मात्र आता धोक्यात होता. रामूला बाहेर मोठा आवाज ऐकू आला. त्याने लगेच घरातून बाहेर धाव घेतली आणि त्याला शेरू शेतात जखमी अवस्थेत पडलेला दिसला. रामूचा हृदय कळवळला. त्याने शेरूला हातात उचलून घेतलं आणि त्याला घरात नेलं. शेरूची अवस्था गंभीर होती, पण तो आपल्या मालकाला पाहून अजूनही शेपटी हलवत होता, जणू सांगत होता की त्याने आपलं कर्तव्य पूर्ण केलं आहे. रामूने तातडीने गावातील वैद्याला बोलावलं. वैद्याने येऊन शेरूची जखम तपासली आणि त्यावर औषध लावलं. शेरूची अवस्था अत्यंत नाजूक होती, कारण त्याला खोल जखम झाली होती. पण त्याचं नशीब बलवान होतं आणि वैद्याच्या उपचारांनी काही दिवसांतच शेरूची प्रकृती सुधारू लागली. शेरूला झालेली जखम गंभीर होती, परंतु रामूने त्याला खूप प्रेमाने आणि काळजीपूर्वक सांभाळलं. काही आठवड्यांच्या विश्रांतीनंतर शेरू हळूहळू बरा होऊ लागला. रामूला आपल्या विश्वासू साथीदाराचा अभिमान होता, ज्याने आपल्या प्राणांची पर्वा न करता शेताचं रक्षण केलं. गावातील सर्व लोकांनी शेरूचं कौतुक केलं. त्याच्या धैर्यामुळे आणि निष्ठेमुळे गावात त्याची कथा सर्वत्र पसरली. रामूच्या शेताला धोका होता, परंतु शेरूने आपल्या कर्तव्याचा त्याग न करता त्या संकटाला तोंड दिलं. शेरू आता पुन्हा शेतात फिरायला लागला. जखमांमुळे त्याची ताकद थोडी कमी झाली होती, पण त्याचं हृदय आणि निष्ठा अजूनही तशीच भक्कम होती. रामू आणि शेरूचं नातं आता अधिक घट्ट झालं. रामूने ठरवलं की शेरू आता अधिक विश्रांती घेईल, कारण त्याने त्याचं कर्तव्य अत्यंत निष्ठेने आणि धैर्याने पार पाडलं होतं. गोष्टीचा शेवट असा की शेरू हा फक्त एक कुत्रा नव्हता, तर तो रामूचं आणि त्याच्या शेताचं रक्षण करणारा एक शूर योद्धा होता.
त्याच्या प्रामाणिकपणामुळे आणि त्यागामुळे रामूच शेत वाचलं आणि या घटनेने शेरूला गावातील लोकांच्या मनात एक विशेष स्थान मिळवलं.